शेतकऱ्यांसाठी पीक कर्ज ही महत्त्वाची बाब असते. मात्र दरवर्षी काही राष्ट्रीयकृत बँका पीक कर्जासाठी शेतकऱ्यांना पायपीट करायला लावतात, हे वारंवार पुढे आलेलं आहे. आता सेंट्रल बँकेचे पीक कर्ज हवे असेल तर 5 कोरे धनादेश द्यावे लागतील असे बंधनकारक केले आहे. याबाबत अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील अडगाव बुद्रुक येथील शेतकरी ॲडव्होकेट उमेश रहाटे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार केली आहे. याबाबत दिलेल्या तक्रारीत म्हटले की सेंट्रल बँकेच्या अडगाव बुद्रुक शाखेत पीक कर्जासाठी त्यांनी अर्ज केला होता. बँकेने सांगितल्याप्रमाणे आवश्यक सर्व कागदपत्रे सुद्धा दिली, परंतु कर्ज देताना स्थानिक शाखाधिकाऱ्यांनी कर्ज प्रकरण मंजूर झाल्याचे सांगत आपणास बँकेच्या नावाने 5 कोरे पुढच्या तारखेचे धनादेश जमा करावे लागतील, त्यानंतर आपणास कर्ज प्रक्रिया पूर्ण करून कर्ज देता येईल असे सांगितले. निवेदनात ॲडव्होकेट रहाटे यांनी पुढे म्हटले की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या याबाबत कोणत्याही प्रकारच्या सूचना नाहीत. शेतकऱ्यांवर दबावतंत्र वापरण्याचा हा प्रकार आहे. वेळेवर कर्ज भरणा होऊ शकला नाही तर बँक त्यांच्याकडे जमा असलेले धनादेश लावेल आणि हे धनादेश अनादर झाले तर बँक शेतकऱ्याला कोर्टात उभे करेल. हे सामान्य शेतकऱ्यांसाठी धोक्याची घंटा ठरू शकते. ही जाचकट काढून टाकण्याची मागणी शेतकऱ्यांमधून केली जात आहे. पीक कर्ज देताना संबंधितांचे पुढच्या तारखेचे धनादेश घेण्याबाबत सेंट्रल बँकेच्या केंद्रीय कार्यालयातील कृषी व सामाजिक बँकिंग विभाग उपमहाप्रबंधकांनी हे पत्र काढलेले आहे. त्यानुसार शाखाधिकारी बँकेच्या नावाने सही केलेले 5 कोरे धनादेश दिल्याशिवाय शेतकऱ्यांना शेतीसाठी कर्ज पुरवठा करता येणार नाही असे सांगत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना अडचणीला सामोरं जावं लागत आहे. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.